प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय तेरावा वचन बावीस ते तीस अरुंद दार या वचनावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात Luke thirteen twenty two to thirty येशू सांगत आहे की अरुंद दरवाजातून आत जाण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. हे येशू कधी सांगतो? ज्या वेळेला त्याला कोणीतरी विचारतं, प्रभू फक्त थोड्या लोकांचेच तारण होईल का? थोडे लोकच वाचतील का? कृपया लूकच्या शुभवर्तमानातील हा उतारा, संपूर्ण उतारा गुगलवरून किंवा लूकच्या शुभवर्तमानातून वाचा की जेणेकरून तुम्हाला त्याचे चिंतन चांगले समजेल. अरुंद दरवाजावरील या चिंतनाची सुरुवात मी एका म्हैस हरवलेल्या माणसाच्या सुंदर हृदयस्पर्शी कथेने करू इच्छितो. एकदा एक गुरु आणि त्याचे शिष्य एका गावातून जात होते. त्यांनी एका दर दर एका घराचा दरवाजा ठोठावला आणि त्या एका कपडे फाटलेल्या माणसाने त्यांना मध्ये नेलं. गुरु त्याला म्हणाले की आम्हाला भूक लागलेली आहे आणि आम्हाला रात्री इथे राहायचं आहे. त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना चांगलं खायला दिलं. रात्री मग त्या गुरुने त्या माणसाला विचारलं की तुझ्याकडे इतकी जमीन आहे, तू उदरनिर्वाह कसा करतोस? त्या माणसाने उत्तर दिले, माझ्याकडे एक म्हैस आहे जी भरपूर दूध देते, मी त्यावरून उदरनिर्वाह करतो, माझ्या शेतावरून नाही. रात्री गुरुने शिष्याला सांगितलं की आपण आता जाऊ, त्याला न कळत निघून जाऊ आणि म्हैस पण घेऊन जाऊ. शिष्याला हे आवडलं नाही, परंतु तो काही बोलू शकला नाही. अनेक वर्ष शिष्याला त्रास होत राहिला की त्याची म्हैस आपण आणलेली आहे. त्यामुळे एके दिवशी तो त्याला भेटायला गेला आणि त्याला भेटल्यानंतर त्याची विचारपूस करू लागला. त्यावेळेला त्या माणसाने त्या शिष्याला सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही माझ्याकडे रात्री वस्तीला होता त्या दिवशी माझी म्हैस कुणीतरी चोरली आणि सकाळी मला सापडली नाही. मला काय करावे ते कळत नव्हते. मग मी जंगलात गेलो, लाकूड तोडून विकायला सुरुवात केली. त्या पैशातून मी काही बिया विकत घेतल्या आणि माझ्या शेतात लावल्या. त्या वर्षी चांगले पीक आले. मी त्या पैशातून फळांच्या बागा लावल्या. आता माझा व्यवसाय खूप चांगला चालला आहे. सध्या मी या भागातील फळांचा सर्वात मोठा व्यापारी आहे. कधीकधी मला वाटते की जर मी त्या रात्री माझी म्हैस म्हैस गमावली नसती तर हे सर्व घडले नसते. या गोष्टीचा संदेश असा आहे की ज्या माणसाने आळसपणाचा रुंद दरवाजा सोडून श्रम व कष्टाचा अरुंद दरवाजा स्वीकारला त्याचे जीवन आमूलाग्रपणे बदलून गेले. आपलंही तसंच होऊ शकेल जर आपण अरुंद दरवाजा स्वीकारला तर. अरुंद दरवाजाचा अर्थ आणि महत्त्व.
एक, अरुंद दरवाजा तारण शोधण्याची निकट दर्शवितो. दोन, अरुंद दरवाजा मार्गाच्या विशिष्टतेचे देखील प्रतिनिधित्व करतो, ज्याचा अर्थ असा आहे की फक्त एकच मार्ग आहे जो आपल्याला तारणाकडे घेऊन जाईल आणि तो मार्ग म्हणजे येशू ख्रिस्त. तीन, अरुंद दरवाजाचा अर्थ असा आहे की तारण आपल्या कर्माने नाही तर पूर्ण मनाने परमेश्वराकडे समर्पण आणि विश्वास ह्यामुळे मिळते. चार, अरुंद दरवाजा म्हणजे तारण केवळ येशू ख्रिस्ताद्वारे शक्य आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे, मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून कोणीही पित्याकडे येऊ शकत नाही. योहान चौदा सहा. तो त्यांना म्हणाला, अरुंद दरवाजाने आत जाण्याचा प्रयत्न करा, कारण मी तुम्हाला सांगतो की बरेच जण अरुंद दरवाजाने आत जाण्याचा प्रयत्न करतील पण त्यांना ते शक्य होणार नाही. येशू त्याच्या शिष्यांना हे स्पष्ट करतो की अरुंद दरवाजाने आत जाणे कोणालाही सोपे जाणार नाही, कारण अरुंद दरवाजाने आत जाण्यासाठी खूप मेहनत, प्रयत्न, त्याग आणि दुःख सहन करावे लागते. आणि म्हणूनच येशू म्हणतो की बरेच जण अरुंद दरवाजाने आत जाण्याचा प्रयत्न करतील पण त्यांना ते शक्य होणार नाही. अरुंद दरवाजाने आत जाण्याचा अर्थ काय आहे? अरुंद दरवाजा याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम रुंद दरवाजा म्हणजे काय ते समजून घेणे आवश्यक आहे. रुंद दरवाजा किंवा दरवाजे म्हणजे असे दरवाजे जे वाईट कृत्यांनी, वाईट प्रवृत्तींनी, वाईट कल्पनेने आणि आपल्या वाईट हेतूंच्या सर्व अभिव्यक्तींनी भरलेले असतात. येशूने आपल्याला या वस्तुस्थितीची जाणीव करून दिली आहे. रुंद दार म्हणजे आपल्याबद्दल <clears throat> आणि आपल्या जीवनाबद्दल आणि वर्तनाबद्दल असलेल्या सर्व वाईट गोष्टींचा संदर्भ आहे. ज्या वेळेला मालक लोकांना सांगतो की मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही कुठून आला आहात ते मला माहीत नाही, सर्व दुष्कर्म्यानं माझ्यापासून दूर व्हा, त्यामध्ये येशू हे स्पष्ट करतो की जे रुंद दरवाजाने आत जातात ते सर्व दुष्कर्म करणारे आहेत. मग दुष्कर्मे म्हणजे कुठली दुष्कर्मे, आपली वाईट कृत्य कुठली? मत्तेच्या शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे, हृदयातून वाईट विचार येतात, खून, व्यभिचार, लैंगिक अनैतिकता, चोरी, साक्ष, खोटी साक्ष, निंदा. मत्ते पंधरा ते एकोणीस. म्हणजे आपले वाईट विचार आणि वाईट कृत्य म्हणजे खून, व्यभिचार, लैंगिक अनैतिकता, चोरी, खोटी साक्ष, निंदा वगैरे.
अशा प्रकारे जेव्हा आपण आपले हे वाईट विचार, वाईट कृत्य सोडून देतो, तेव्हा आपण आपला रुंद दरवाजा सोडून अरुंद दरवाजातून आपला प्रवास सुरू करत असतो. येशू म्हणतो, तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. जेव्हा तुम्ही अब्राहम, इसहाक आणि याकोब आणि सर्व संदेष्टांना परमेश्वराच्या राज्यात पहाल, पण तुम्हाला स्वतःला बाहेर टाकलेले पाहाल. हे वचन अशा लोकांच्या निराशा आणि दुःख आणि असहाय्यतेचा संदर्भ देते ज्यांना वगळण्यात आले आहे स्वर्गाच्या राज्यापासून, ज्यांना परमेश्वराच्या राज्यात प्रवेश मिळवून दिला जात नाही. प्रत्येक कृतीची स्वतःची एक प्रतिक्रिया असते. आपण स्वतःच आपल्या वाईट विचारांद्वारे, आपल्या कृतीद्वारे आपल्यावर ही परिस्थिती आणत असतो. म्हणून जर आपल्याला आपल्या जीवनातील या अप्रिय परिणामापासून, म्हणजे स्वर्गाच्या राज्यापासून वगळले जाण्यापासून वाचायचं असेल, तर आपण आपल्या वाईट विचारांना आणि आपल्या वाईट कृतींना सोडून दिले पाहिजे. येशू म्हणतो, लोक पूर्वेकडून, पश्चिमेकडून, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून येतील आणि परमेश्वराच्या राज्यात मेजवानीत आपली जागा घेतील. या वचनात येशू स्पष्ट करतो की तारण ही जगातील सर्व लोकांसाठी आहे, केवळ काही निवडक लोकांसाठी नाही. जे येशू ख्रिस्ताला त्यांचा प्रभू आणि स्वामी मानतात आणि येशूच्या शिकवणीवर आधारित त्यांचे जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांचे तारण होईल. आपण येशूच्या या शिकवणीवर विश्वास ठेवला पाहिजे आणि इतरांनाही ते शिकवले पाहिजे. येशू म्हणतो, जे शेवटले आहेत ते पहिले असतील आणि जे पहिले आहेत ते शेवटले असतील. येशूचे हे वचन अशासाठी एक इशारा आणि आठवण करून देते की जे परुषांसारखे स्वतःला परमेश्वराचे आवडते लोक म्हणून घोषित करतात आणि गर्विष्ठपणे सांगतात की ते इतरांच्या समोर परमेश्वराच्या राज्यात पोहोचतील. येशू त्यांना अगदी स्पष्टपणे सांगतो की नाही, ते इतरांसमोर परमेश्वराच्या राव्यात राज्यात प्रवेश करणार नाहीत, तर इतर लोक त्यांच्या खूप आधी परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करतील. अशा प्रकारे नम्र आणि पश्चातापी लोक परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करणारे पहिले असतील आणि गर्विष्ठ, स्वधार्मिक आणि पश्चाताप न करणारे लोक परमेश्वराच्या राज्यात शेवटचे असतील. कदाचित त्यांना परमेश्वराच्या राज्यात प्रवेशही मिळणार नाही. परमेश्वराच्या राज्यात प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक प्रभू आणि स्वामी म्हणून स्वीकारावे लागेल आणि नम्र आणि पश्चातापी राहावे लागेल. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया माझे हे विचार, हा व्हिडिओ तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कात येणाऱ्या लोकांना ही विनंती करा. माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवरून तुम्ही माझ्या त्रे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकतात आणि वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शन किंवा समुपदेना समुपदेशनासाठी, काउन्सिलिंगसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या कामामध्ये गुंतलो आहे, कर करत राहणार आहे, ते दोन प्रकारचं आहे. एक, बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयांवर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये पुस्तके लिहिणे, कदाचित त्यांच्या हिंदीमध्ये भाषांतर करणे आणि माझ्या वेबसाईटवर नोंदणी केल्यानंतर माझे सर्व ई पुस्तके ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करणे, जिथे नोंदणी देखील मोफत आहे. दोन, बायबल संबंधी विषयांवर चिंतन लिहिणे आणि त्या चिंतनांवर आधारित व्हिडिओ बनवणे आणि येशूचा संदेश पसरवण्यासाठी शक्य तितक्या लोकांना पाठवणे आणि सामाजिक विषयांवर सुद्धा व्हिडिओ तयार करणे. माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणाऱ्या आणि मान्यता देणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कृपया माझ्या या प्रयत्नात आर्थिक योगदान द्यावे. तुम्ही कृपया माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर माझ्याशी संपर्क साधू शकतात किंवा मला जीपे करू शकता. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि या व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या आणि या उपक्रमात मला आर्थिक मदत करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे आणि त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव आणि तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या सर्व इच्छा, स्वप्ने आणि आकांक्षा पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.